नमस्कार मी अर्मन पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते काल महाराष्ट्र राज्याचं विधीमंडळी विधिमंडळात अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली की नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला पंधरा दिवसात मान्यता देण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केलेली आहे त्या घोषणेचं वांदुळ पाणी संघर्ष समितीच्या वतीने तसेच उत्तर महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आम्ही प्रथमता स्वागत करतो गेल्या अनेक वर्षापासून वांदूळ पाणी संघर्ष समिती नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प मार्गी लागावा यासाठी प्रयत्न करत आहे गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये स्वर्गीय कर्मवीर भाऊसाहेब हिरेंपासून टी आर अण्णा पवार असतील माजी मंत्री नामदार प्रशांतदादा साहेब असतील त्याचबरोबर जनुभाऊ आयर असतील शांताराम ताते आयर असतील किंवा इतर अनेक मान्यवरांनी या नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प मार्गी लागावा यासाठी भरपूर प्रयत्न केलेत मालेगाव येथे जलतज्ञ डॉक्टर माधवराव चितळे साहेबांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते शरद चंद्रजी साहेबांच्या उपस्थितीत मालेगाव येथे नामदार प्रशांतदादा हिरेसाहेबांनी एक पाणी परिषद घेऊन नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प जनतेच्या हिताचा कसा आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये मांजरपाडा प्रकल्पाचा वाद निर्माण झाल्यानंतर तो त्या विषयावर मागे बऱ्याच काळापासून एक थंड बस्त्यात पडलेला हा प्रकल्प झाला होता आर्थिकदृष्ट्या हा प्र प्रकल्प शासनाला परवडणार नाही त्यामुळे जनतेने याची अपेक्षा सोडली होती परंतु कुठेतरी गेल्या पाच सात वर्षापासून आठ वर्षापासून वांदूळ पाणी संघर्ष समिती रस्त्यावरची लढाई लढली दाबाडी येथे पाणी परिषद घेतली वांदुळ पाणी संघर्ष यात्रा काढली आणि हा प्रकल्प जिवंत करण्यासाठी या प्रकल्पाच्या संदर्भात जनतेचा जनमत तयार करण्यासाठी प्रयत्न केला गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वांदूळ पाणी प्रकल्प हा चांगल्या प्रकारे गाजला आणि नारपार लिंकिंगच्या विषयावर खासदारांना जाब विचारण्याचं काम जनतेने केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठेतरी नारपार लिंकिंग प्रकल्प मार्गी लागेल अशी आशा निर्माण झाली होती सन दोन हजार बावीसच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सन्माननीय जलसंपदा मंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चांदवड देवळ्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राहुल बाबा राूल दादा आहेर यांच्या लक्षवेधी सूचनेवर तेव्हा आश्वासन दिलं होतं की दोन महिन्याच्या आत नारपार लिंकिंग प्रकल्प हा मंजूर केला जाईल व त्याला आर्थिक तरतूद केली जाईल आज त्या गोष्टीला दीड पावणे दोन वर्षाचा कालावधी झाला परंतु अजूनही आज आश्वासनच दिलं जात आहे आजही कालच्या विधिमंडळाच्या विषयावर आज, आज त्यांनी आज, आज जे प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले व वर्तमानपत्रात बातम्या प्रसिद्ध झाल्या त्यामध्येही पंधरा दिवसांनी त्याला मंजुरी देऊ आणि आर्थिक तरतूद करू असंच आश्वासन दिलेलं आहे वस्तुता कळवण सटाणा देवळा नांदगाव मालेगाव धुळे जिल्ह्यातील काही भाग बोरी नदीच्या दुथडीत असलेला तीरावरचा भाग अंमळनेर तालुका त्याचबरोबर संपूर्ण जळगाव जिल्हा सो, सोय सोयगाव औरंगाबाद तालुक्यातील आर औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव तालुका त्याचबरोबर अनेक मोठ्या भागाला या नारपार गिरणालिंकिंग प्रकल्पाचा लाभ होणार सतरा तालुक्यातलं शेत म, शेती उद्योग पिण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे जलतज्ञ डॉक्टर माधवराव चितळे समितीच्या अहवालानुसार नारपार गिरणा लिंकिंग अंतर्गत पन्नास टी एम सी पाणी उपलब्ध होऊ शकते सुरगाणा तालुक्यातील के केमच्या डोंगरामध्ये नारपार आंबिका औरंगा तानमान नद्यांच्या ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत त्या पूर्व वाहिनी करून हे पाणी या संपूर्ण भागात खेळवता येऊ शकते असं त्या ठिकाणी म्हटलं आहे या संदर्भात अनेक समित्यांनी पॉझिटिव्ह अहवाल दिले आहेत पण गेल्या अनेक वर्षापासून सरकारतर्फे या भागातल्या जनतेला फक्त आश्वासन मिळत आहे कालही फक्त आश्वासनच मिळालेलं आहे आमचं स्पष्ट मत आहे वांदूर पाणी संघर्ष समितीचं स्पष्ट असं मत आहे की या प्रकल्पाचा जोपर्यंत प्रशासकीय मान्यतेचा शासन निर्णय घोषित होत नाही जोपर्यंत या प्रकल्पाच्यासाठी एक हजार कोटी रुपयाचा निधीची आर्थिक तरतूद केली जात नाही आणि ह्या प्रकल्पाच्या कार्यादेश जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हा प्रकल्प मूर्त स्वरूपात येईल अशी आम्हाला शाश्वती वाटत नाही कारण लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने सरकार सरकारी पक्षाच्या लोकांना पराजयाला सामोरं जावं लागलं शेतकरी उद्योजक व्यापाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं त्यामुळे कुठेतरी निवडणुकीचा नि नेरेटिव्ह सेट करण्यासाठी लोकलुबावने आश्वासन देण्याचं काम अर्थसंकल्पीय अधिवेशनात या सरकारने आश्वासनांची खैरात वाटण्याचं काम या अधिवेशनात केलेलं आहे त्याच अनुषंगाने कुठेतरी हे आश्वासन दिलं गेलंय का असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे हे जर खोडायचं असेल आमची शंका खोडायची असेल आम्हाला कुठेतरी आश्वस्त करायचं असेल तर सरकारने प्रथमता नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाच्या प्रशासकीय मान्यता शासन आदेश जारी करावा आणि या प्रकल्पाच्या साठी एक हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करत तात्काळ वर्क ऑर्डर काढावी विधानसभेच्या निवडणुकीच्या आतमध्ये ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास वांजूळ पाणी संघर्ष समिती सत्ताधारी पक्षाला जनतेमध्ये जाऊन जा विचारेल आणि लोकसभेप्रमाणे ह्या वेळेसही पळता भुईत थोडी होईल अशी सूचना वजा इशारा मी सन्माननीय जलसंपदा मंत्री तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मालेगावच्या जनतेच्या वतीने देऊ इच्छितो धन्यवाद